नमस्कार मित्रांनो, मी शिवराज कोटी, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. तर मित्रांनो, यावर्षी 2025मध्ये सरासरी पावसापेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे आणि अजूनसुद्धा पाऊस पडतच आहे. आता सप्टेंबर महिना चालू आहे, परंतु सप्टेंबर महिना पूर्ण अजून पाऊस पडणार आहे. ऑक्टोबरमध्ये सुद्धा काही प्रमाणात पाऊस पडणार आहे. तर पावसामुळे अनेक शेळीपालक बांधवांनी वैतागलेले, कंटाळलेले आहेत आणि या पावसामुळे या शेळीपालक बांधवांना अनेक समस्या येत आहेत, अनेक अडचणी येत आहेत. त्यामधलेच एक अडचण म्हणजे आपल्या शेडमध्ये ओलावा होत आहे, चिखल होत आहे. आता तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी जो आहे तो चिखल झालेला आहे. असे पाणी साचून राहतात, असे खड्डे पडतात, त्यामध्ये शेळ्या जर लघवी केल्या तर त्या ठिकाणी साचून राहतात, मग परत त्या ठिकाणी ओलावा होऊन राहते. मग अशा ठिकाणी जर शेळ्या उभा राहिल्या तर त्या शेळ्यांच्या पायाला एक प्रकारे जखम होतोय आणि ते शेळ्या लंगड्या लागतात. मग अशा वेळेस या शेडमध्ये काय उपाय करावा याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही सबस्क्राईब केलात तर असेच शेळीपालन, शेती, शेतीपूरक व्यवसाय, बोकड पालन यासारख्या नवनवीन व्हिडिओ, अगदी माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटून जातील. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आता हे तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे चिखल झालेला आहे. सगळीकडं पाणी साचून राहिल्यामुळे, पावसामुळे हे सगळं एकदम ओलसर झालेलं आहे. मग यासाठी काय करायचं तर मित्रांनो, आपल्याला पाऊस येण्याआधी ज्यावेळेस मुरुम कोरडी ज्यावेळेस असते त्यावेळेस आपल्या शेडमध्ये एक दोन पोते मुरुम स्टॉक करून ठेवायचा. म्हणजे मुरुम आपले जो मुरुम असतोय, अशा पद्धतीने जो मुरुम असते तो तुम्ही पाहू शकता. आता आपल्या टोपलीमध्ये हे मुरुम आहे. अशा पद्धतीने जो मुरुम असतोय तो मुरुम आपल्या शेडवरती एक दोन पोते आधीच भरून ठेवायचं ज्यावेळेस कोरडी असते त्यावेळेस. आणि ते भरून ठेवल्यानंतरनं आपल्याला जसजसे लागेल तसतसे आपण एक एक टोपली, दोन दोन टोपली घेऊ शकतोय. जर आपण पाऊस आल्यानंतर ते मुरुम घ्यायला गेलो तर मुरुम पूर्ण त्या ठिकाणी ओलं झालेलं असते पावसामुळे, म्हणून तो मुरुम घेऊनसुद्धा काय उपयोग होणार नाही. म्हणून ज्यावेळेस कोरडे असते त्यावेळेस आपल्या शेडमध्ये एक दोन पोते भरून ठेवा. आता दुसरी गोष्ट काय करायचं तर मित्रांनो, आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपल्याला मुरुम घ्यायचं. म्हणजे आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण मी घेतलेलं आहे, आपल्या टोपलीमध्ये आहेत. असं मुरुम घेतल्यानंतरनं असं जे ओलसर झाले असते भाग, त्या ठिकाणी आपलं जे मुरुम असते ते मुरुम त्या ठिकाणी मारून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता, असं अशा पद्धतीने आपण जर मारून घेतलो तर ही मुरुम कोरडी असल्यामुळे त्या भागामध्ये हा मुरूम मारल्यानंतर तिथला जो ओलसर असतोय तो हा शोषून घेतोय, तिथला जो पाण्याचा भाग असतोय तो शोषून घेतोय, तो शोषून घेतोय. शोषून घेतल्यानंतर लगेच अर्धा मिनिटाने अशा पद्धतीने त्याच्यावर झाडू मारून घ्यायचं आहे. असं हलक्यासं झाडून मारून घ्यायचं आहे, त्यामुळे जेणेकरून आपलं जो मुरुमाचा वरचा भाग असेल तो आपण झाडूने मारून घेऊ आणि खाली जो असतोय त्या ठिकाणी अशा पद्धतीने तो ओलसर भागामध्ये टिकून ठेवल्यामुळे त्यातील ओलसरता कमी होते आणि लवकरात लवकर तो भाग वाळून जातोय. असं जर केलात तर तुमच्या शेळ्यांचा जो पायाला जखम होणार आहे किंवा पायाचा जो आजार होणार आहे तो होणार नाही आणि तुमचा शेड कोरडी राहील. त्यामुळे तुमच्या शेळ्यांना इतर आजारापासून मुक्ती मिळेल. जसं की जर ओलावा असेल शेडमध्ये तर त्या शेळ्यांना सर्दीसुद्धा होऊ शकतोय, अजून तापसुद्धा येऊ शकतोय आणि या ओलाव्यामुळे डास होतात. डास जर शेळ्यांना चावले तर शेळ्यांना डेंग्यू होऊ शकतो. अशा पद्धतीने छोट्या मोठ्या अनेक आजार होऊ शकतात. त्या आजारावर मात करण्यासाठी हा एकदम बेस्ट पर्याय आहे की आपल्या शेडवरती 1-2 पोते मुरुम स्टॉक करून ठेवा आणि अशा पद्धतीने मुरुम त्या ठिकाणी मारून हलक्या पद्धतीने ते झाडून घ्या. हा मी सध्या डेमो दाखवत आहे, तर तुम्ही पूर्ण शेडवरती अशा पद्धतीने करू शकता. जर अशा पद्धतीने आपण जर मुरुम मारून झाडून घेतलो तर आपलं पूर्ण शेड कोरडी होणार आहे आणि आपल्या शेळ्यांना होणारे त्रासापासून शेळ्या वाचणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपल्या शेळ्या सध्या रानामध्ये चरायला गेल्या आहेत म्हणून हा शेड तुम्हाला पूर्णपणे रिकामी दिसत आहेत. तर या शेडमध्ये आपले जवळपास 25 शेळ्या असतात. त्या शेळ्या रानामध्ये फिरायला गेल्या आहेत आणि आपल्या जे बेडिंगचे बोकड आहेत ते तुम्ही इकडच्या बाजूने पाहू शकता. आपल्या इथे 2 बेडिंगच्या बोकड आहेत, तर तुम्ही पाहू शकता हा पहिला छोटा बोकड आहे आणि तिकडे जो आहे तो मोठा बोकड आहे. अशा पद्धतीने आपले 2 ब्रीडिंगचे बोकड आहेत. तर तुम्ही पाहू शकता तिकडे जो मोठा बोकड आहे तो आता सध्या लागवडीसाठी आहे आणि त्याला सपोर्टिंगसाठी हा छोटा बोकड आहे. अशा पद्धतीने या दोन्ही ब्रीडिंगचे जो बोकड आहेत ते आपल्या शेडवरतीच असतात. कारण जर आपण शेळ्यांसोबत त्यांना चरायला सोडलो तर एकतर इतर लोकांचे जे शेळ्या असतात त्या शेळ्यामध्ये हे मिसळून जातात, म्हणजे तिकडे जर गेल्यात तर आपल्याला लवकर सापडणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, जर आपल्या बोकडांना शेडवरतीच जर चांगलं खुराक दिलो, चांगलं दिलो तर त्यांचं वजन वाढही चांगलं होणार आहे आणि त्यामुळे त्यांच्यापासून जे मिळणारे करड आहेत ते सुद्धा चांगलं मिळणार आहेत. म्हणून हा आपण एक नवीन प्रयोग केलेला आहोत आणि त्यामुळे आपल्याला जे करडं मिळत आहेत ते अगदी चांगल्या क्वालिटीचे मिळत आहेत. तर तुम्ही सुद्धा तुमचे जे बोकड असतात ते शेडवरतीच पाळून चांगल्या पद्धतीने त्यांचं व्यवस्थापन करू शकता आणि या बोकडं जास्त किमतीने सुद्धा तुम्हाला विकता येतील. अशा पद्धतीने व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.